नंदुरबार येथील शिक्षकाच्या लैंगिक छळाच्या दाखल गुन्ह्यातील मुख्य आरोपी तरुणीची जिल्हा कारागृहातच ओढणीच्या साहाय्यानं गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना धुळ्यामध्ये घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर नातेवाईकांसह परिसरातील नागरिकांनी जिल्हा कारागृहाच्या आवारात गर्दी करत आत्महत्येची चौकशी करण्याची मागणी करत टाहो फोडला. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शहर पोलीस करतायत. मुख्य आरोपी तरुणीनं सकाळी 11:40 वाजेच्या सुमारास जिल्हा कारागृहात लाल ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेत आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच तिच्या नातेवाईकांसह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जिल्हा कारागृहात गर्दी केली होती. काही दिवसांपूर्वी नंदुरबार येथील शिक्षकाच्या लैंगिक छळ प्रकरणी तिच्यासह 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी ही तरुणी होती. सदरच्या मुख्य आरोपी तरुणीनं आत्महत्या का केली, नेमकं आत्महत्येमागील कारण काय, तिला कोणी प्रवृत्त केलं का, यांचं विविध अंगानं याचा पुढील तपास शहर पोलीस करत आहेत.
ना मी कोशिश करत होती ना बाहेरून तिला सोडायला, मी सर्व करत होती तिच्यासाठी. मी काल पण आली, वकिलांनी मला तिचं ते काय ते सीए रिपोर्ट आला नाही, या प्रकाश पाटील सीए रिपोर्ट दिला नाही, तिचा आला, तिला धमकावलं. त्या दिवशी इथे कॅमेरे चेक करा तुम्ही. त्या दिवशी म्हणे तुझं जेवण करणार नाही मी, 8 दिवस रिपोर्ट देणार नाही तुला, आणि जे मागचे जेवढे गुन्हे म्हणे दुसऱ्या पोरगीचे ते पण तुझ्यावर टाकतो म्हणे मी म्हणे. जे सर्व गुन्हे म्हणे सर्व मागचे जेवढे आहे, तेवढी ती दुसरी पोरीने केलेले ते बी तुझ्या नावावर टाकतो म्हणे मी म्हणे. माझ्याकडे तुझे व्हिडिओ आहेत. मग ते व्हिडिओ मी मागत होती, ते व्हिडिओ दिले नाही ना मला प्रकाश पाटीलने. आता त्याला मला व्हिडिओ द्या मला, तेव्हा मी तुझ्याकडनं तू काय करायचं ते करते मला.
बोलो ना जीजाजी, क्या हुआ आता?
बोला.
त्या दिवशी सकाळी ते आले, घेऊन गेले.
मुलीला सकाळी घेऊन गेले घरून
7 वाजता, 7 बजे
मला बुधवार ना, बुधवारी सकाळी 7 वाजता प्रकाश पाटील घेऊन गेले. हा मला
आम्हाला काही बोलू दिलं नाही.
थांबा थांबा.
LCBला बोलवलं, दिवसभर बसून ठेवलं. मला संध्याकाळपर्यंत त्यांनी काही सांगितलं नाही. पूर्ण तयारी केली. त्याच्यानंतर कोर्ट संध्याची माझ्याकडून सही घेऊन टाकली. हा मी करत नव्हता, वाचू पण दिलं नाही, डायरेक्ट जबरदस्ती साईन घेतली. त्याच्यानंतर मग ते सिव्हिलला घेऊन गेले. सिव्हिलला घेऊन गेल्यानंतर मग सिव्हिलला नाही, सॉरी, माझ्या लक्षात येत नाही.
कस्टडी में लेके गए ना उसको.
हा, आपलं कोर्टला घेऊन गेले. कोर्टात मी तिची पीसी मागितली. पीसी मागितल्यानंतर आम्हाला तो भेटू देत नव्हते. मग कसं तर आम्ही तिची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर
प्रकाश पाटीलने दोन बेल्ट मारले तिला.
मुलगी सांगत होती की मला प्रकाश पाटीलने मारलंय. मग मुलगी
रिपोर्ट आली का? 20 लाख रुपयाची मागणी केली काय?
मी म्हणजे मुलगी बोलली की मी लेडीज आहे, मला लेडीजने मारलं, मला जेंट्सने का मारलं म्हणे. मग तेव्हा परत कोणी एक मॅडमने तिला मारलं म्हणे, तू म्हणे म्हणे माझ्यावरती तुझ्यावरती सगळे गुन्हे टाकतो म्हणे मी, असे बोलले ते. त्याच्यामुळे तिला जास्त डिप्रेशनमध्ये आणलं. हा, त्याच्यानंतर एका लेडीजने पण तिला आझादनगर पोलीस स्टेशनला मारलं. हा, आझादनगर पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी होते, ती तारीख पण सांगतो मी तुम्हाला, ते कर्मचारी लोकांना लोक
तुमची मागणी काय आता?
काय विषय नाही. फक्त तिच्यावर काय याने कलम लावून, प्रकाश पाटीलने काय कलम लावून तिला
एकच जण, एकच जण.
सुटणार नाही असं नाही, काय नाही. ती अल्पवयीन मुलगी तिने आता तिने केलं काही तर करून तिला टांगून दिली ते त्यांना.
20 लाखाची मागणी केली प्रकाश पाटीलला.
माझी मुलगी आता इथे लॉक इथं होती, जेलला होती. हा, पण जेलमध्ये काय झालं आम्हाला पण कळायला मार्ग नाही आहे. पण तिच्यावरती तेवढी सुरक्षा पाहिजे होती, तेवढी गरज होती ना. एकटी मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले गेले कुठे होते?
तिच्यावर कोणते गुन्हे दाखल केले, तिला कशात अटकवलं हे तिलाच माहिती आहे.
हा? एवढं हे कर्मचारी गेले कुठे होते? मग आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतो की कर्मचाऱ्यांना विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा की असं का झालेलं आहे?
कार्यवाही झाल्याशिवाय ताब्यात
कारवाई झाल्याशिवाय आम्ही म्हणजे
बरं, या अगोदर पण तुम्ही
ते कोणता पाटील तो?
प्रकाश पाटील, PI Prakash पाटीलने पण मारलं होतं तिला.
फिर्यादी कोण आहे, त्यांनी काय केलंय?
आणि फिर्याद-
नंदुरबारचे कोणते शिक्षक आहे?
ताई, ताई, एक मिनिट, ताई, एक
कोणते शिक्षक आहे त्यांनी त्यांनी तिच्यावरती
समोर या ना आम्हाला.
आता ती खरी का खोटी आम्हाला पण माहिती नाही आहे. हा, आणि बाकीचे जे पोलीसवाले सांगत होते, LCB वाले, की तुझे बाकीचे लोकांचे दुसऱ्यांचे जे गुन्हे आहेत ते पण तुझ्यावर टाकणार आहेत आम्ही, म्हणून ती डिप्रेशनमध्ये टाकलं होतं तिला, तिला दबावामध्ये टाकलेलं होतं. आम्हाला न्याय न्याय मिळाला पाहिजे आणि प्रशासनाकडून मला न्याय मिळून आता जेलमध्ये असं का झालं याचं मोकळं व्हायला कर्मचाऱ्यावरती कारवाई व्हावी.
कर्मचाऱ्यांवर कारवाई पाहिजे.
आणि आम्हाला सीबीआय चौकशी पाहिजे.
आणि सीबीआय चौकशी करायची आम्हाला, दुसरं आम्हाला काही माहिती नाही की ही मुलगी असं का झालं, असं का घडलं?
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.